ही गोष्ट सुमारे 8 महिन्यापूर्वीची आहे. उत्तर प्रदेशातील प्रयागराजचा एक वयोवृद्ध गृहस्थ, जो प्रॉपर्टी डीलर म्हणून काम करत होता, त्याची कोशंबातील एका तांत्रिकाशी भेट झाली. त्याने तांत्रिकाला सांगितले, साहेब, माझ्या मुलीने 2023 साली आत्महत्या केली आणि मुलाने 2024मध्ये स्वतःचा जीव दिला. त्यानंतर माझे कुठलेच काम नीट चालत नाही, मनही लागत नाही. मी काय करू? काही उपाय सांग. हे ऐकल्यावर तांत्रिक म्हणाला, कुठलीही काळजी करू नका, मी काहीतरी करतो. तो काही दिवस प्रयत्न करतो आणि नंतर म्हणतो, तुमच्या घरात एक स्त्री आहे जिने जादूटोणा करून ठेवला आहे, त्यामुळेच इतकी मोठी आपत्ती आली आहे. ह्या आपत्तीला थांबवायचे असेल तर तुला माझ्या सांगण्यावरून एक काम करावे लागेल. तुला बलिदान द्यावं लागेल आणि तेही आपल्या कुणा जवळच्या व्यक्तीचे. हे ऐकून प्रॉपर्टी डीलर घाबरून गेला, पण तो मान्य करतो ह्या सगळ्या अटी. 8 महिने वाट पाहिली जाते, निरीक्षण केले जाते आणि शेवटी एका भयंकर पद्धतीने खून केला जातो. हा खून एवढा भयानक असतो की त्याची चर्चा संपूर्ण उत्तर प्रदेशातच नव्हे तर संपूर्ण देशभर पसरते. लोक विचारात पडतात, कुणी आपल्याच माणसाचा असा खून कसा काय करू शकतो? पण आरोपी जास्त काळ लपून राहत नाही, तो पकडला जातो आणि पकडल्यावर जे उघडकीस येते ते थरारक असते. त्याने मृतदेहाचे 3 तुकडे करून 3 वेगवेगळ्या पोत्यात भरलेले होते आणि शहरभर फिरवत होता. तेव्हाच त्याला अटक होते. तर नमस्कार मित्रांनो, Ganesh Creation GG या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी गणेश तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतो. आज मी तुम्हाला जी खरी घटना सांगणार आहे ती प्रयागराजातील नैनी परिसरातील सरस्वती हायटेक सिटी येथील आहे. 26 ऑगस्ट 2025 रोजी साधारण 3:45 वाजता एक व्यक्ती स्कूटरवर आला होता. त्याने हाफ पॅन्ट आणि शर्ट घातले होते. तो स्कूटर थांबवतो आणि पायपेटीवर ठेवलेली एक पोटली खाली काढून फेकतो. याचवेळी जवळच म्हैस चारत असलेली एक वयोवृद्ध महिला त्या पोटलीकडे कुतूहलाने बघते. ती जवळ गेल्यावर तिला दिसते ती पोटली रक्ताने माखलेली आहे. लगेच ती किंचाळायला लागते. आसपासचे लोकही जमायला लागतात. कुणीतरी 112 नंबरवरती फोन करून पोलिसांना तात्काळ कळवतो. पोलीस येतात आणि पोटली उघडतात. आत मान नसलेला धड, हातपाय वेगळे केलेले शरीराचे तुकडे होते. हे सगळं पाहून पोलीसही थरारून जातात. यानंतर तपास सुरू होतो. CCTV footage तपासले जाते आणि समजते की स्कूटरवरचा माणूस म्हणजे सरन सिंह, प्रॉपर्टी डीलर. पोलिसांनी तात्काळ त्याला पकडण्यासाठी पथक पाठवले. दरम्यान मोहिनी सिंह नावाची महिला पोलिसांकडे धावत येते. ती रडत सांगते, साहेब, माझा मुलगा पियुष उर्फ यश, वय वर्ष 17, 11वी इयत्तेमध्ये शिकतो.
आज सकाळी शाळेला गेला होता, पण परतलाच नाही. शाळेत चौकशी केल्यावर समजले की आज तर तो शाळेमध्ये आलाच नव्हता. हे सगळं ऐकून आई कोसळते. पोलिसांना संशय येतो की सरन सिंह याच प्रकरणाशी संबंधित आहे. अखेर त्याला अटक केली जाते. सुरुवातीला सरन सिंह काहीही मान्य करत नाही, पण CCTV दाखवल्यावर त्याने कबुली दिली. त्याने सांगितले, त्याची मुलगी 2023 साली मेली. मुलगा 2024मध्ये नदीत उडी मारून मेला. 2 वर्षात घरात अशा दोन घटना घडल्यावर त्याचे काम बंद पडले. तो अस्वस्थ राहू लागला. तेव्हा त्याची ओळख एका तांत्रिकाशी झाली. तांत्रिक म्हणाला, तुझ्या घरातल्या एका स्त्रीने जादूटोणा केला आहे. तो थांबवायचा असेल तर तुला कोणा खास व्यक्तीचे बलिदान द्यावे लागेल. त्याने आपल्या नातवाचंच, यशचंच बलिदान द्यायचं ठरवलं. 26 ऑगस्टच्या सकाळी यश शाळेला निघालेला असताना त्याला घरी बोलावलं. मागून विटेचा प्रहार करून गळा दाबून त्याचा जीव घेतला. नंतर बाजारातून प्लॅस्टिकच्या पिशव्या, चाकू, आरी हे सगळे विकत आणून त्याने यशचेच शरीराचे तुकडे तुकडे केले. 3 पोत्यांमध्ये भरून वेगवेगळ्या ठिकाणी फेकायला निघाला. पहिली पोटली टाकताना एका वृद्ध महिलेने पाहिलं होतं आणि सर्व प्रकरण उघड झालं. नंतर कुटुंबीय सांगतात की त्याला 5 बलिदान द्यायचे होते आणि पहिल्या चिठ्ठीत यशचं नाव आलं होतं. पोलिसांनी सांगितले की तांत्रिकालाही अटक करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. सरन सिंहला न्यायालयात उभे केलं जाईल आणि कुटुंबाने त्याला फाशीची शिक्षा देण्याची मागणी केली आहे. ही खरी घटना आहे जी आजही लोकांच्या अंगावर शहारे आणते.
तर मित्रांनो, आजची सत्य घटना तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनेल Ganesh Creation GG प्रवास कथेचा प्रवाह भावनांचा या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आणखी एका अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.